देवरवाडी येथील श्री वैजनाथ देवालयात महाशिवरात्री उत्सव उत्साहात संपन्न. हजारो भाविकांनी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. आमदार शिवाजीराव पाटील यांची मंदिरास भेट, विकासासाठी मदतीची घोषणा. चंदगड तालुक्यातील देवरवाडी येथील श्री वैजनाथ देवालयात 25 ते 27 फेब्रुवारी दरम्यान महाशिवरात्री उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. हर हर महादेवच्या जयघोषात संपूर्ण परिसर दणाणून गेला. मंदिरातील शिवलिंगावर मुख्य अभिषेक आणि देवी पार्वतीच्या मूर्तीचे विधिवत पूजन करून महाशिवरात्री उत्सवाला सुरुवात झाली. 25 फेब्रुवारीच्या रात्री स्थानिक सल्लागार उपसमितीच्या वतीनं विधिवत अभिषेक घालून इतर भक्तांसाठी अभिषेकाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. 26 फेब्रुवारी रोजी पहाटेपासूनच देवालय भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. हजारो भक्तांनी श्री वैजनाथाचं दर्शन घेतलं. यावेळी आमदार शिवाजीराव पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह देवालयास भेट देऊन दर्शन घेतलं. देवस्थानच्या वतीनं प्राध्यापक नागेंद्र जाधव आणि सहकाऱ्यांनी त्यांचा सत्कार केला. आमदार पाटील यांनी मंदिराच्या विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगत 11,500 रुपयांची देणगी प्रदान केली. तसंच देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर येथील अनिरुद्ध गुरव आणि निखिल गुरव यांनी मंदिर व्यवस्थेची पाहणी केली. पंचक्रोशी सीमा भाग तसंच चंदगड तालुक्यातील असंख्य भाविकांनी या उत्सवाला हजेरी लावली. गुरुवारी दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं, जिथं हजारो भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. आकर्षक रोषणाई, सुयोग्य दर्शन व्यवस्था, पाणी पुरवठा, पार्किंग व्यवस्था आणि पोलीस बंदोबस्त यामुळे उत्सव निर्विघ्न पार पडला. चंदगड पोलीस ठाण्याच्या सहकार्याबद्दल देवस्थान समितीने आभार मानले. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक सल्लागार उपसमितीतील अमोल भोगण, सचिव शंकर भोगण, शिवाजी भरमू भोगण, पोलीस पाटील जयवंत कांबळे, प्रमोद केसरकर, शिवकुमार पुजारी, रामू कांबळे, परशुराम आडाव तसंच वैजू लक्ष्मण भोगण, लक्ष्मण परसू भोगण, शंकर आडाव, केदारी आंदोचे, संघर्ष प्रज्ञावंत आणि प्राध्यापक नागेंद्र जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले. उत्सव भक्तिरसात पार पडल्यानं भाविकांमध्ये समाधानाचं वातावरण होतं.